पुण्यामध्ये वाहतूक पोलीस कर्मचारी आणि कॅब चालकामध्ये शिवीगाळ करत मारहाण, व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल. इंदापूरच्या वालचंद नगर पोलिसांनी राजू भाळे टोळीवर लावला मकोका. सराईत गुन्हेगार राजू भाळेसह 13 जणांविरोधात हा मकोका. इंदापूर माळशिरस परिसरात माजवली होती दहशत. इगतपुरीच्या वाडीवरी पोलिसांकडून वाहन चोरीचा अवघ्या 8 तासात छडा. वाहन चोरी प्रकरणी 4 उत्तर भारतीयांना अटक. वाहन घेऊन समृद्धी महामार्गानं जाताना सिनेस्टाईल पद्धतीनं कारवाई. Nashik च्या सातपूर अंबड लिंक रोड परिसरात साधूच्या वेशात आलेल्या 3 ठकसेनांनी महिलेला भुरळ घालून लुटलं. तब्बल 20,000 रुपयांचा ऐवज केला लंपास. MIDC Chunchale police ठाण्यात गुन्ह्यांची नोंद. जालन्यामध्ये प्रतिबंधित गुटख्याची विक्री आणि साठवणूक करणाऱ्या दोघा भावांना अटक. सदर बाजार पोलिसांची मोठी कारवाई. कारवाईमध्ये 3,59,150 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त. जालन्यामध्ये देह विक्रीसाठी आलेल्या 3 महिला आणि 4 पुरुष ग्राहकांना अटक. बदनापूर पोलिसांची कारवाई. 7 जणांविरोधात गुन्हा दाखल.